नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज वीस मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालेली दोन क्विंटल जात आहे जम्बो हरभरा, जास्तीत दर आठ हजार सहाशे सत्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जालना या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा अवकालेली एकोणीस क्विंटल, जास्तीत दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर पाच हजार सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव या ठिकाणी अवकालेली अठरा क्विंटल, जास्तीत दर पाच हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल जात आहे काट्या हरभरा.